नमस्कार मंडळी, हे आहे आमचं कुटुंब जे Maharashtra तले गडकोट फिरतं. आत्ता आपण आलो आहोत नरनाळा या वनदुर्गावरती.
आपली इथं तीन पार्ट मध्ये हा किल्ला पसरलेला आहे. 392 एकर मध्ये हा किल्ला आहे.
392 हेक्टर मध्ये किल्ला पसरलेला आहे.
आणि याचे एक जाफराबाद, तेलियागड आणि नरनाळा. आपण फक्त नरनाळा किल्ल्यामध्ये फिरू शकतो, बाकी दोन पार्ट मध्ये आपण फिरू शकत नाही.
वनदुर्ग म्हटलं की असंख्य प्रकारची झाडंही आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळाली. आमच्यासोबतचे गाईड दादा आम्हाला
या
याला डिंक राहते,
सगळी माहिती सांगत होते.
या झाडाचा डिंकापासून तयार सलाई.
सलाई असं नाव आहे.
सलई म्हणतात त्याला. हो, त्याला फळं येतात मॅडम उन्हाळ्यामध्ये
हा हा. हा हा.
काही
छोटे छोटे.
हा हा.
छोटे छोटे फळ.
आवळा जसा राहतो ना तसे छोटे एकदम येतात त्याला, त्याचं लोणचं छान होते.
हा हा. हो का?
हो,
या झाडाच्या डिंकापासून अगरबत्ती बनवतात हे आम्हाला पहिल्यांदाच समजले.
रानमोगरा. हा, किती सुंदर आहे रे ते.
सेम मस्त येतो मॅडम त्याचा सायंकाळी.
वास तसाच येतो त्याचा.
रातराणी सारखा ना सेंट येत.
हे सेंट येऊन राहिलं त्याचे. हे बा,
हा हा.
आणि रिटर्न येताना खूप छान येतो त्याचा सेंट.
हे बा,
ना घाबरवलं तिकडे गेलं.
हे Ghost tree आहे, म्हणजे हे भूतासारखं रात्री पांढरं चमकतं. हिवाळ्यामध्ये कुठला कलर असतो काका?
लाल, हिरवा आणि पांढरा, तीन कलर,
लाल, हिरवा आणि पांढरा असे तीन रंगांच्या शेड्स
तीन ऋतूमध्ये.
तीन रूपामध्ये, तीन रूपामध्ये.
त्याच्या तयार होतात.
तीन ऋतू जे आहेत आपले, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, ते तीन कलर चेंज करते तो.
पण ते हे जे आहे ते आपोआप झालेलं आहे का ते?
हो, त्याचं शेडिंग असेल ना, म्हणजे जसं साप कात टाकतो तसं त्याचं साल हे होतंय ना.
कोण?
हा, साल निघते त्याची.
हो.
यापेक्षा भारी गोष्टी ऐकण्यासाठी पाहत रहा Mommy's Tiny Gems. Bye.